नमस्कार, एबीपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि राजकीय पक्षांची सुरू असलेली घोडदौड. घोडदौडच असं आपल्याला या व्हिडिओमध्ये म्हणावं लागेल, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका गेल्या चार साडेचार पाच वर्षापासून ह्या झालेल्या नाहीयेत आणि आज ज्या काही राजकीय पक्षाच्या हालचाली घडत आहेत त्या राजकीय पक्षाच्या हालचाली बघता असं वाटत आहे की येणाऱ्या काळामध्ये ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कदाचित होऊ शकतात. असं असलं तरी आता मुद्दा निर्माण होतो तो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढत असताना आज जे काही प्रश्न आहे ते प्रश्न आणि काल ज्या काही घटना घडल्या त्या घटना ह्या जर डोळ्यासमोर ठेवल्या तर आज सर्वात आधी केंद्रबिंदू ठरतो तो म्हणजे मुंबई महानगरपालिका. आणि मुंबई महानगरपालिकेचा जर आपण विचार करत असू तर मग आज दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याची बातमी असू द्या किंवा भाजपची जी काही स्ट्रॅटेजी ठरलेली आहे ती असू द्या किंवा इतर पक्षांची मूठबांधणी असू द्या, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर बोलत असताना मी तुमच्या समोर येण्याच्या मागचं एकमेव कारण असं आहे की मुंबई महानगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आज मुंबई हा महाराष्ट्राची राजधानी म्हणून ओळख असलेला एक भाग जरी असला तरी त्याच मुंबई मुंबई सोबत जुळलेला आणि महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक मतदार याचा कुठेतरी आत्मसन्मान हा मुंबईसोबत जुळलेला आहे. आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने सरकारने घोषणा केली होती की अरबी समुद्रामध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधू, त्या स्मारकाची आजपर्यंत कुठल्याही प्रकारची हालचाल कोणत्याच पद्धतीने सरकारकडून केल्याचं दिसत नाहीये. या उलट असं आपण जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की दोन हजार चौदा मध्ये आपल्याला ज्या पद्धतीने सांगितलं गेलं की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे अरबी समुद्रामध्ये बांधणार आहोत, त्यानंतर आपण एक शिवप्रेमी म्हणून मोठ्या संख्येने सत्ताधारी पक्षाला आपण सपोर्ट केला. पण आता मुद्दा असा आहे की जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुका लागत आहेत आणि मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होत आहे, मग असं होत असताना मुंबईकरांच्या मनात असू द्या किंवा महाराष्ट्रातल्या शिवछत्रपतींच्या मावळ्याच्या मनात असू द्या, ही भावना कुठेतरी नक्कीच आहे की शिवाजी महाराजांचं स्मारक जे प्रलंबित आहे ते कुठेतरी मुंबईमध्ये झालं पाहिजे. ज्या पद्धतीने विकास काम केले आहेत असं सत्ताधारी पक्ष सांगत असतो किंवा विरोधी पक्ष कामं झाले नाहीत म्हणून आरोप करत असतो, तर ह्या दोन्ही गोष्टी बाजूला ठेवून कुठेतरी आपल्याला सर्व पक्षांनी एक मागणी केली पाहिजे आणि आपली सर्वांची जी भावना आहे ती सरकारच्या डोळ्यामध्ये, ती सरकारच्या ध्यानामध्ये, ती सरकारच्या मनामध्ये आपण रुजवली पाहिजे आणि कुठेतरी जे प्रलंबित असलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे ते कुठेतरी या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हा मुद्दा ज्वलंत होऊन या तरी वर्षी पूर्णत्वाकडे गेलं पाहिजे किंवा त्याचं काम सुरू झालं पाहिजे. हाच आजच्या व्हिडिओच्या मागचा हेतू होता. सविस्तर या विषयावर आपण बोलणार आहोतच. तुर्तास एवढे, धन्यवाद.